मकर संक्रांत. यंदाची 2000 सालची मकर संक्रांत तब्बल 23 वर्षांनी एका अत्यंत दुर्मिळ योगायोगाने येत आहे. संक्रांतीला तिळगुळच नाही तर अनेक शुभ कार्याचेही महत्त्व आहे. याचबरोबर आपण जाणून घेणार आहोत 2026 सालची मकर संक्रांत नेमकी कशावर आहे, तिचं वाहन काय, वस्त्र कोणते परिधान केलेले आहे आणि येणाऱ्या वर्षासाठी ती काय संकेत घेऊन येत आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व आणि उत्तरायणाचा प्रारंभ कधी होणार आहे हे आधी पाहूया. हिंदू पंचांगानुसार सूर्याचे धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणे यालाच मकर संक्रांत म्हणतात. हा दिवस उत्तरायणाचा प्रारंभ मानला जातो. हा काळ अत्यंत शुभ, फलदायी आणि पुण्यदायी असतो. मकर संक्रांतीपासून सूर्यदेव हळूहळू उत्तर दिशेला सरकत असतात, ज्यामुळे दिवसाचा कालावधी वाढतो आणि रात्रीचा कालावधी कमी होतो. हा बदल शुभ आणि मांगलिक कार्यासाठी अत्यंत फलदायी असतो. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती बुधवारी दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. तसेच सूर्यदेव मकर राशीतून 14 जानेवारी 2026ला बुधवारी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी प्रवेश करणार आहे आणि या पुण्यकाळाची समाप्ती याच दिवशी सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी होणार आहे. तर पुण्यकाळाचा कालावधी 2 तास 32 मिनिटे असणार आहे. तसेच महापुण्यकाळाचा मुहूर्त दुपारी 3 वाजून 13 मिनिटापासून ते सायंकाळी 4 वाजून 48 मिनिटापर्यंत असणार आहे. हा मुहूर्त 1 तास 45 मिनिटाचा असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही पूजा करू शकतात, वाण देऊ शकता, सुगडं पूजू शकतात. तसेच यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीही आहे. तर हा दुर्मिळ योग 23 वर्षांनी आला आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी संक्रांती देवीचे वाहन, वस्त्र, दिशा आणि हातातील वस्तू बदलत असतात. यावरून वर्षभराचे फळ सांगितले जाते. मग यंदा संक्रांती देवीचे स्वरूप कसे असणार आहे, वाहन काय असेल, कोणते वस्त्र परिधान केलेले आहे आणि शुभ अशुभ संकेत कुठले आहेत याचे आपण स्वरूप बघूयात. चला तर मग आपण यंदाची संक्रांत ऐकूयात. संक्रांती देवीचे स्वरूप बघायचे झाले तर तिचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. यामुळे या दिवशी आपल्याला पिवळे वस्त्र कुणीही घालू नये. पिवळे वस्त्र यावर्षी वर्ज्य आहे. हातात गदा धारण केलेली आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या अवस्थेत आहे. हातात जाईचे फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. पायस भक्षण करीत असल्यामुळे या दिवशी आपण दूध आणि दुधाचे पदार्थ खाणे टाळावे. त्याचबरोबर पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, ईशान्य दिशेकडे पाहत आहे. वार बुधवार असून अनुराधा नक्षत्र आहे. गंधद्रव्य कुंकुम आहे. सोबतच चांदीचे भोजनपात्र आहे. संक्रांतीला या स्वरूपावरून काही महत्त्वपूर्ण संकेत मिळतात. वस्तूच्या किमती सामान्य राहतील आणि या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आता आपण बघूया. या दिवशी स्नान, दान, जप, तप, हवन, तर्पण या विधी कराव्या. पुण्यकाळात करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यानंतर तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. गंगाजल असेल तर ते गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करावे. शक्य असल्यास हवन करावे. तीळ तर्पण करावे. तीळ तर्पण हे पितरांसाठी असते. तीळ दान करावे, म्हणजेच तिळगुळ द्यावे. अशा प्रकारे तिळाचा वापर करावा, ज्यामुळे पापाचा नाश होतो. या दिवशी काय करणे, काय टाळावे? ब्रह्मचर्याचे पालन करावे. दिवसभर ब्रह्मचर्याचे पालन करावे. गाई म्हशीची धार काढू नये. पुण्यकाळात संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये गाई म्हशीची धार काढू नये. वृक्ष तोडू नये, गवत तोडू नये. थोडक्यात तामसिक गुण वाढवणारे जे कृत्य आहे ते करू नये. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन आध्यात्मिक माहितीसह. धन्यवाद.